आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
समाजातील पात्र व्यक्तींना मराठा कुणबी व कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी शासनानं निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली आहे. सदर समिती ही प्रत्येक जिल्ह्यात सापडलेल्या नोंदीचा वेळोवेळी आढावा घेते आहे. परभणी जिल्ह्यात सापडलेल्या कुणबी नोंदी कमी असून सर्व संबंधित विभागांनी पुन्हा काळजीपूर्वक नोंदीची फेरतपासणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी दिले आहेत. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये आज मराठा कुणबी व कुणबी मराठा प्रमाणपत्र विषयक आढावा बैठकीत विभागीय आयुक्त आर्दड बोलत होते. यावेळी विभागीय उपायुक्त जगदीश मनियार, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आगामी काळात होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत जिल्ह्याची मतदार यादी अचूक, निर्दोष होण्यासाठी काळजीपूर्वक काम करावं, तसंच युवा नवमतदारांची जास्तीत जास्त नोंदणी होण्याच्या दृष्टीनं काम करावं, असे निर्देश मतदार यादी निरीक्षक तथा विभागीय आयुक्त मधुकर आर्दड यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी उपायुक्त जगदीश मनियार, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, सीईओ विनय मून, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, तृप्ती सांडभोर, उपजिल्हाधिकारी निवृत्ती गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी महानगरपालिका हद्दीतील रस्त्यांच्या निविदा प्रक्रियेला मंजुरी बहाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्यासह शिष्टमंडळाला दिलेला शब्द पूर्णतः पाळला असल्याचा दावा माजी उपमहापौर सय्यद समी उर्फ माजू लाला यांनी केला आहे. महापालिकेच्या हद्दीतील रस्त्यांसह अन्य विकास कामांना भरीव तरतूद करावी अशी मागणी आपण शिवसेनेत प्रवेश करतेवेळी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. आपल्यासह शिष्टमंडळानं केलेल्या या मागणीचीच मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने दखल घेतली व बासष्ट कोटी रुपये खर्चाच्या प्रमुख रस्ते कामांच्या निविदा प्रक्रियांना मंजुरी बहाल केली असल्याचं माजूलाला यांनी सांगितलं. या पत्रपरिषदेला कलीम अन्सारी, मेराज कुरेशी, टिका खान, उमर चाऊस, सलीम इनामदार आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
महानगरपालिका हद्दीतल्या चार रस्त्यांच्या कामाच्या निविदा प्रक्रियेला महायुती सरकारनंच मंजुरी बहाल केली असून त्यासाठी आमदार मेघना बोर्डीकर व आपण स्वतः व इतर लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांनी सतत पाठपुरावा कारणीभूत ठरला आहे, असं भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख आनंद भरोसे व अन्य नेते मंडळींनी सांगितलं. विरोधकांनी महाविकास आघाडीनं याचं श्रेय लाटू नये, दहा वर्षात तुम्ही काय दिलं हे परभणीकरांना सांगावं असं ते म्हणाले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सहा महिन्यापूर्वीच आपण पत्र पाठवून रस्ते कामांवरील स्थगिती उठवावी अशी माहिती केली. तसं पत्र देखील भरोसे यांनी पत्रकारांना दिलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला महायुतीनंच मंजुरी व निधी दिला. दीडशे कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजनाही महायुतीनंच मंजूर केली. सीसीआयच्या कापूस खरेदीलाही महायुतीनंच हिरवा कंदील दिला आहे. त्यामुळं आपण जे केलं तेच सांगतो, तेही पुराव्यानिशी. विरोधकांनी श्रेयापोटी त्याविषयी गप्पा मारू नयेत असा टोला भरोसे यांनी लगावला. यावेळी सुनील देशमुख, प्रशांत चांगले, मंगल मुदगलकर, शेजावळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani महानगरपालिका हद्दीतील कोट्यावधी रुपयांच्या रस्ते कामांना महायुतीच्या सरकारनं स्थगिती बहाल केली. त्यामुळे परभणीकरांना आतापर्यंत नाहक असा त्रास सहन करावा लागला आहे. आपल्यासह शिवसेनेचे ठाकरे गटानं केलेल्या प्रयत्नासह आंदोलनामुळेच हे सरकार झुकलं आणि नाईलाजानं त्या रस्ते कामाच्या निविदांना मंजुरी बहाल करावी लागली, असा दावा शिवसेनेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केला आहे. आपल्या आंदोलनाची दखल घेत बांधकाम विभागानं शहरातल्या प्रमुख रस्त्यांच्या निविदा प्रक्रियेला मंजुरी दिली. बासष्ट कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून येत्या एक ते दोन दिवसामध्ये कार्यारंभ आदेश मिळणार आहे, अशी माहिती देखील आमदार पाटील यांनी दिली. महत्त्वाच्या का रस्त्याच्या कामांना मंजुरी दिल्याबद्दल आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा गुरुवारी शिवाजीनगर येथील आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या निवासस्थानी नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त घर घर संविधान अभियान राबवण्यात यावं अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे यांनी केली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांना त्यांनी निवेदन दिलं असून याबाबत त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधत याबाबतची माहिती दिली आहे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्य सरकारने हा उपक्रम राबवला, सर्व शासकीय पातळीवर राबवला. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं हे अमृत वर्ष आहे आणि या अमृत वर्षामध्ये घर घर संविधान ही मोहीम राज्य सरकारने राबवावी. राज्य सरकारने पूर्ण शासकीय कार्यक्रम संविधानाच्या अनुषंगाने त्यांनी करावे. व्याख्यानमाला, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी कार्यक्रम त्यांनी या राज्यामध्ये राबवावे, ही मागणी आज आम्ही केलेली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray यांच्या गटासोबत झालेल्या युतीनुसार लोकसभेच्या हिंगोली व बुलढाणा या दोन जागा संभाजी ब्रिगेडला मिळाव्यात अशी मागणी केली असून त्यावर अंतिम निर्णय झालेला नसला तरी विचार होऊ शकतो, अशी माहिती मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी आज परभणीत पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी प्राध्यापक अर्जुन तनपुरे, प्राध्यापक पंजाब चव्हाण, विठ्ठल भुसारे, सुभाष जाधव आदींची उपस्थिती होती. बहुजन समाजातील परिवर्तनवादी चळवळी अत्यंत शिथिल झाल्या असून त्या परिवर्तनाच्या वर्षात या संपूर्ण चळवळीमध्ये परिवर्तनाची ताकद निर्माण करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्यासाठी नवीन ऊर्जा निर्माण करण्याची ताकद सर्वच परिवर्तनवादी चळवळीमध्ये यावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यादृष्टीनं सोळा ते तीस जानेवारी दरम्यान मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेड, परभणी व संभाजीनगर तसंच विदर्भातील जिल्ह्यामध्ये दौरा करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
वारंवार सांगूनही सोबत राहायला तयार नसल्यानं रागाच्या भरात पतीनं शाळेत शिक्षणासाठी जात असलेल्या अल्पवयीन पत्नीवर रस्त्यातच कोयत्यानं गळ्यावर चेहऱ्यावर वार करत हत्या केल्याची घटना जिंतूर तालुक्यातल्या बोरी इथं आज सकाळी सात वाजच्या सुमारास घडली. बोरी इथं वालूर रोडवरील संभाजीनगरमध्ये राहणारी जयश्री वाहोळीचा विवाह काही वर्षापूर्वी भूम येथील रोहिदास गायकवाड याच्यासोबत झाला होता. गेल्या काही महिन्यापासून या दोघांमध्ये वादविवाद वाढले होते. जयश्री वाहोळ शालेय शिक्षणासाठी तिच्या आईवडिलांकडे बोरी इथं राहायला आली होती. जयश्री नेहमीप्रमाणे शाळेत जात असताना रोहितनं तिला बोरी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागं शिवशंकर कॉलनीच्या रस्त्यावर अडवलं व त्या दोघांमध्ये वाद झाला. या रागात रोहितनं पत्नी जयश्रीच्या गळ्यावर व चेहऱ्यावर धारदार कोयत्यानं वार केले. यामध्ये ती गंभीर जखमी झाली. त्यानंतर अँब्युलन्स चालक व एका पोलीस कर्मचाऱ्यानं तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र परभणीकडे उपचारासाठी नेत असताना रस्त्यातच तिचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांना नायब तहसीलदार पदोन्नती डीपीसी घेण्यासाठी परभणी दौऱ्यावर आले असताना भेटून त्यांना निवेदन देण्यात आलं. विभागीय आयुक्त आर्दड यांनी या विषयावर लवकरच बैठक लावण्याचं आश्वासन दिलं. यावेळी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, महसूल कर्मचारी संघटना परभणीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे, तलाठी संघटनेचे देवेंद्र सिंह चंदेल, भागवत तेलबरे, प्रवीण कोकांडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक इथं सतरा जानेवारी रोजी ग्रामपंचायत सभागृहामध्ये आत्मा, कृषी विभाग, रेशीम संशोधन योजना, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ व जिल्हा रेशीम कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्रौढ रेशीम कीटक संगोपन प्रात्यक्षिक व प्रशिक्षण कार्यक्रमात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला लीड बँकेचे व्यवस्थापक सुनील हट्टेकर, कृषी विद्यापीठातील रेशीम संशोधन केंद्राचे डॉक्टर चंद्रकांत लटपटे, डॉक्टर संजोग बोकन व जिल्हा रेशीम कार्यालयाचे एम एल आगम आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी तालुक्यातील सिंगणापूर इथं अकरा जानेवारी ते अठरा जानेवारी दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद ज्ञानेश्वरी पारायण, शिवमहापुराण कथा सोहळा व गावाचं कुलदैवत श्री देवी मंदिर व श्री महादेव मंदिर कलशारोहण सोहळा आयोजित करण्यात आला. या दरम्यान शिवपुराण कथा हरिभक्तपरायण उद्धव महाराज ठोंबरे दिंद्रुडकर यांच्या रसाळवाणीतून निरूपण करण्यात आलं. आज अठरा जानेवारी रोजी सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान अच्युत महाराज मठाधिपती अशोक महाराज पुरी संकेत देव सिंगणापूरकर यांच्या शुभहस्ते गावाचं कुलदैवत देवी मंदिर व महादेव मंदिर कलशारोहण सोहळा संपन्न झाला. अकरा ते एक यावेळेत कीर्तन केसरी हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं काल्याच्या कीर्तनानं याची सांगता करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राष्ट्रीय जंगम संघटनेच्या वतीनं मराठवाडा दौऱ्यादरम्यान काल राष्ट्रीय जंगम संघटनेच्या मुख्य समन्वयकासह इतर समन्वयकांनी काल परभणीला भेट दिली. यावेळी मुख्य समन्वयक श्रावण जंगम, मिलिंद वालडकर, संजय मानुरकर, विजय मठपती, चंद्रशेखर स्वामी हुंडेकरी महेश यांनी महेश स्वामी यांच्या घरी भेट दिली. यावेळी संघटनेचं पुढील कार्य, उद्दिष्ट आणि आवश्यकता यावर चर्चा करण्यात आली. यावेळी महेश स्वामी, सुशील मठपती, मधुकर स्वामी, अमरदीप वसेकर, राजू वसेकर, ज्ञानेश्वर सरकाळे, नितीन जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या सिंगणापूर येथील महिलांनी मकर संक्रांतीला अनोखा उपक्रम राबवला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ आदींसह महापुरुषांच्या चरित्र पुस्तकांचं वाण वाटून त्यांच्या विचाराचा जागर केला आहे. ग्रामीण भागात महापुरुषांचे विचार पोहोचवण्यासाठी सिंगणापूर येथील महिलांनी पुढाकार घेतला. अनिता सोगे यांनी याबाबत पुढाकार घेऊन या अभिनव उपक्रमाचं आयोजन केलं. यावेळी छाया सोगे, मुक्ता सोगे, शोभा सोगे, मंगल सोगे, कौशल्या सोगे, शुभांगी सोगे, वर्षा माने, सुखुबाई सोगे, मीना माने, सिंधू राऊत, द्वारका सोगे, अयोध्या सोगे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मानव विकास अंतर्गत ग्रामीण व शहरी भागातील आठ हजार एकोणसत्तर मुलींना सायकलीसाठी चार कोटी तीन लाख पंचेचाळीस हजार इतका निधी प्राप्त होऊनही जिल्हा परिषदेतील तत्कालीन शिक्षणाधिकारी व कंत्राटी कर्मचारी यांनी शासनाची फसवणूक केल्याबद्दल संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या अनुषंगानं प्राप्त तक्रारींची चौकशी करण्यासाठी सुधारित आदेशानुसार चौकशी चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. ही चौकशी प्रक्रिया जलद गतीनं राबवण्यासाठी प्रशासकीय कारणास्तव यापूर्वी दिलेले आदेश रद्द करून नव्यानं समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीचे प्रमुख सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव हे राहणार आहेत. तर सदस्य म्हणून मुख्य लेखा वित्त अधिकारी सचिन कवठे, शिक्षणाधिकारी संजय ससाने, जिंतूर पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी डी डी साबळे यांचा या समितीत समावेश करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
गंगाखेड तालुक्यातल्या डोंगर पिंपळा इथं जिल्हा नियोजन विकास निधी अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन पाच वर्गखोल्या व मौजे डोंगरगाव इथं मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून राज्यमार्ग दोनशे चौतीस ते डोंगरगाव या रस्त्याच्या विकास कामाचं भूमिपूजन गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते आज संपन्न झालं. यावेळी संभाजी पोले, हनुमान मुंडे, मगर पोले, लक्ष्मण मुंडे, शंभूदेव मुंडे, मारुती साळवे, श्रीमंत नागरगोजे, शिवाजी कातकडे, सुभाष गरड, भाऊराव मुंडे, दयानंद गरजाळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
दोन वर्षापूर्वी परभणी शहरातील रामेश्वर प्लाट भागात सामायिक रस्त्याच्या वादातून सोळा वर्षीय मुलाचा खून केल्याप्रकरणी दोषी ठरवून न्यायालयानं दोन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. परभणीच्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती उज्ज्वला नंदेश्वर यांनी अठरा जानेवारी रोजी हा निकाल दिला आहे. या प्रकरणात आरोपी दीपेश मिरासे व भगवान नेमाने यांना कलम तीनशे दोन कायद्यानुसार जन्मठेप व दहा हजार रुपये प्रत्येकी दंड व दंड न भरल्यास सहा हजार रुपये सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी कमल मिरासे यांनी चौदा फेब्रुवारी रोजी नानलपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.